नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. पोटात गॅस पुन्हा कधीही होणार नाही. फक्त या पाच गोष्टींपैकी एक गोष्ट खा आणि चमत्कार पहा. तुम्हालाही सतत गॅस, जडपणा, ढेकर येणं आणि पोटामध्ये जळजळ होत आहे का? खाल्ल्यानंतर तुमचं पोट फुगतं का? डॉक्टरांची औषधे काही दिवस काम करतात पण नंतर तीच समस्या परत येते. तर लक्षपूर्वक ऐका. आज मी तुम्हाला पाच गोष्टींबद्दल सांगणार आहे. जर तुम्ही दररोज यापैकी फक्त एक गोष्ट खाण्यास सुरुवात केली तर पोटातील गॅस कायमचा नाहीसा होईल आणि तुमची पचनसंस्था इतकी मजबूत होईल की अन्न लवकर पचेल. गॅस का तयार होतो? प्रथम गॅस का तयार होतो हे समजून घेऊया. बरेच लोक असे मानतात की फक्त मसालेदार अन्न किंवा तेलामुळे गॅस होतो, पण खरं कारण कमकुवत पचनसंस्था आहे. क्रमांक एकवरती आहे हळूहळू पचणारं अन्न. जर तुम्ही जास्त पीठ, तांदूळ किंवा जंक फूड खाल्ले तर तुमचं पोट ते योग्यरित्या पचवू शकत नाही. फक्त न पचलेलं अन्नच गॅसमध्ये बदलतं. क्रमांक दोनवरती आहे पाण्याचं अयोग्य सेवन. जेवणादरम्यान किंवा जेवणानंतर लगेचच जास्त पाणी पिणं हे गॅसचं एक प्रमुख कारण आहे. ते पाचक रस कमकुवत करतं. क्रमांक तीनवरती आहे जास्त वेळ उपाशी राहणं. जेव्हा तुम्ही बराच वेळ जेवत नाही तेव्हा पोटामध्ये आम्ल तयार होतं आणि जेवताच गॅस तयार होऊ लागतो. क्रमांक चारवरती आहे कमी हालचाल. आजच्या जीवनशैलीमध्ये लोक जेवल्यानंतर लगेचच झोपतात. यामुळे अन्न खाली सरकतच नाही आणि गॅस अडकतो. क्रमांक पाचवरती आहे ताण आणि चिंता. हे देखील गॅसचं एक प्रमुख कारण आहे. जेव्हा मन ताणतणावग्रस्त असतं तेव्हा पोटातील एन्झाईम योग्यरित्या कार्य करत नाही. गॅस दूर करण्यासाठी पाच चमत्कारिक गोष्टी आपल्याकडे आहेत. आता आपण खऱ्या उपायाकडे वळत आहोत. तुम्ही बघितलं आहे की कारणं कुठली आहेत, तर हे पाच घरगुती उपाय तुमचं पोट इतकं मजबूत करतील की गॅस, ढेकर येणं आणि जडपणा यासारख्या समस्या परत कधीच येणार नाही. क्रमांक एकवरती आहे ओवा आणि काळं मीठ. ते कसं कार्य करतं? ओव्यामध्ये थायमॉल नावाचा पदार्थ असतो जे पोटातील पाचक रस वाढवतो. काळ्या मिठासोबत घेतल्यास ते पोटफुगी, गॅस आणि अपचनापासून त्वरित आराम देतं. ते कसं सेवन करायचं आहे तर एक चमचाभर ओवा घ्यायचा आहे, अर्धा चमचाभर काळं मीठ घ्यायचं आहे. ते कोमट पाण्यामध्ये मिसळायचं आहे. दररोज सकाळी रिकाम्या पोटी किंवा खाल्ल्यानंतर एक तासाने तुम्हाला हे घ्यायचं आहे. याचा परिणाम म्हणजे तीन दिवसांमध्ये पोट हलकं होईल, सात दिवसांमध्ये गॅस कमी होईल आणि पंधरा दिवसांमध्ये तुमची पचनसंस्था पुन्हा जिवंत होईल. बोनस टिप आहे, जेवणानंतर चिमूटभर ओवा तुम्ही चावून खाऊ शकता. सकाळी तुमचं पोट पूर्णपणे स्वच्छ होईल. क्रमांक दोनवरती आहे बडीशेप आणि साखरेची कँडी, ते थंड आणि पचन दोन्हींसाठी कसं काम करतं? एका जातीची बडीशेपमध्ये अँटीगॅस घटक असतात जे पोटाच्या स्नायूंना आराम देतात. साखरेच्या कँडीसोबत घेतल्यास ते पचन थंड करतं आणि आम्लता देखील दूर करतं. कसं सेवन करावं? तर एक चमचा एका जातीची बडीशेप घ्या, अर्धा चमचा साखरेची कँडी घाला, जेवणानंतर हळूहळू चावा, दिवसातून हे दोनदा घ्या. फायदे काय होतील? तर गॅस आणि छातीमध्ये जळजळ या दोन्हींपासून आराम आराम मिळेल, ढेकर येणं थांबेल, तोंडाची दुर्गंधी देखील दूर होईल. बोनस टिप आहे, रात्री पोटामध्ये गॅस असेल तर एका जाती जातीची बडीशेप गरम पाण्यामध्ये उकळून प्या, तुम्हाला त्वरित आराम मिळेल. क्रमांक तीनवरती आहे आलं आणि लिंबाचं मिश्रण. पोटाला पुनरुज्जीवित करतं. ते कसं कार्य करतं? तर आलं हे पोटासाठी वरदान आहे. त्यात जिंजरॉल असतं जे पचनसंस्था साफ करतं आणि गॅस रोखतं. लिंबू पोट स्वच्छ करतं आणि अतिरिक्त आम्ल निष्क्रिय करतं. कसं खावं? तर एक इंच आलं किसून घ्यायचं आहे, त्यावर अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, थोडंसं काळं मीठ घालू शकता. जेवणापूर्वी हे खायचं आहे. परिणामी पचन जलद होतं, गॅस कमी होतो आणि पोटामध्ये जडपणा येत नाही. बोनस टिप आहे, सकाळी रिकाम्या पोटी आल्याचं पाणी पिल्याने पचनक्रिया जलद होते. क्रमांक चारवरती आहे त्रिफळा पावडर. ही आयुर्वेदिक जादू कशी काम करते? त्रिफळा हे तीन फळांचं मिश्रण आहे, आवळा, हळद आणि बहेडा. ते शरीर स्वच्छ करतं, आतडे मजबूत करतं आणि गॅस रोखतं. ते केवळ गॅसपासून आराम देत नाही तर बद्धकोष्ठता आणि आम्लता देखील दूर करतं. कसं खायचं आहे? झोपण्यापूर्वी अर्धा चमचा त्रिफळा पावडर कोमट पाण्यासोबत पंधरा दिवस घ्यायची आहे, झोपण्यापूर्वी घ्यायची आहे. फायदे काय आहेत? तर सकाळी पूर्णपणे स्वच्छ पोट, गॅस आणि छातीमध्ये जळजळ नाहीशी होते, शरीर हलकं होतं आणि मन शांत होतं. बोनस टिप काय आहे? जर तुम्ही चहा प्यायलात तर तुम्ही दररोज सकाळी एकदा त्रिफळा चहा देखील बनवू शकता. क्रमांक पाचवरती आहे जिरे पाणी. हा सर्वात सोपा पण सर्वात प्रभावी उपाय आहे. ते कसं काम करतं? तर जिरे हा पोटातील वायूसाठी एक जुना घरगुती उपाय आहे. ते फुगणं, आम्लता कमी करणं आणि आतडे मजबूत करणं. ते कसं वापरावं? रात्रभर पाण्यामध्ये एक चमचा जिरे भिजवून घ्यायचे आहे. सकाळी पाणी उकळवायचं आहे आणि कोमट प्यायचं आहे. हवा असल्यास तुम्ही थोडंसं लिंबू आणि काळं मीठ देखील घालू शकता. फायदे काय आहेत? तर दिवसभर पोट आराम, गॅस आणि छातीमध्ये जळजळ दूर होते आणि त्याचबरोबर पचन संस्था सक्रिय होते. बोनस टिप आहे, जेवणात जास्त जिरे घातल्याने पचनक्रिया लक्षणीयरित्या सुधारते.
काय करू नये? आता या उपायांसह तुम्ही कधीही करू नये अशा चुका कोणत्या त्या जाणून घेऊयात. क्रमांक एक वरती आहे, जेवल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नका, तीस मिनिटांनीच पाणी प्यायला घ्या. क्रमांक दोन वरती आहे, रात्री शक्यतो जड जेवण टाळायचं आहे, यामुळे गॅस आणि आम्लता दोन्ही पण वाढते. क्रमांक तीन वरती आहे, जास्त वेळ बसणं टाळा, या खाल्ल्यानंतर पाच ते दहा मिनिटे चालत राहा. क्रमांक चार वरती आहे, चहा आणि कॉफीचं जास्त सेवन करू नका, ते पचन संस्थेला कमकुवत करतं. क्रमांक पाच वरती आहे, घाईघाईने अन्न खाऊ नका, प्रत्येक घास नीट चावून खा, यामुळे गॅस तयार होण्याचा धोका कमी होतो. वृद्धांसाठी विशेष सल्ला आहे, साठ वर्षांच्या वयानंतर पचनशक्ती नैसर्गिकरित्या कमकुवत होते, म्हणूनच दररोज यापैकी कोणताही एक घरगुती उपाय करा. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिण्यास विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोटावर किंवा उजव्या कुशीवरती झोपणं टाळा. तर मंडळी, जर तुम्हाला तुमचं पोट नेहमीच हलकं राहावं आणि गॅस किंवा जडपणाचा कोणताही अनुभव येऊ नये असं वाटत असेल तर दररोज या पाच गोष्टींपैकी कोणताही एक उपाय नक्की करा. तुम्हाला दिसेल की तुमचं शरीर स्वतःहून बरं होऊ लागेल. लक्षात ठेवा, अन्न हे औषध आहे. जर तुम्ही योग्य गोष्टी खाल्ल्या तर तुम्हाला वेळेवर औषध घेण्याची गरज भासणार नाही. मंडळी, या व्हिडिओमध्ये तरी एवढंच. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण उद्या भेटणार आहोत. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.